न्यायालयाचा मनाई आदेश असतानाही कब्रस्तानची करण्यात आली तोडफोड. धारूर येथील सर्वे नंबर सहाशे बावीस, सहाशे तेवीस अ, सहाशे तेवीस आ येथे उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांचे जैसे थे परिस्थिती ठेवण्याचे आदेश असताना सुद्धा मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानमधील कबरी तोडून मुस्लिम समाजाच्या आस्थेला ठेच पोहोचून धार्मिक भावना दुखावल्याने कब्रस्तानची तोडफोड करणाऱ्या कोमटवार कुटुंबियांची मनमानी प्रशासनाने थांबवून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कब्रस्तानची तोडफोड करणाऱ्या कोमटवार कुटुंबियावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुस्लिम समाज बांधवांनी केली आहे. जर लवकरात लवकर या या प्रकरणात तोडगा काढण्यात आला नाही तर मोठ्या स्वरूपाचे आंदोलनही छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
धारूर येथील सर्वे नंबर सहाशे बावीस, सहाशे तेवीस अ, सहाशे तेवीस आ मध्ये थांबलेलो आहे. इथलचा काय प्रकार चालू आहे सध्या?
हा जे आहे जमीन जी आहे हे हे आहे नूरबागाच्या नावानं. हे जे पाठीमागं घुमट आहे हे पाचशे ते सहाशे वर्ष जुनं आहे. हे आमच्या मुस्लिम समाजाच्या जुन्या कबरी, किल्लेदाराच्या कबरी आहेत. हे आज काय तयार झालेल्या नाहीत. आणि ह्या मोठे किल्लेदार जे होते त्यांच्या मोठमोठ्या कबरी ह्या ठिकाणी आहेत. इथल्या काही प्लॉटिंगवाल्यांनी खोटे दस्तावेज तयार करून हे जागा हडप करण्याच्या नियतानं महसूल प्रशासनाला मॅनेज केलं आणि स्वतःचे नाव लावले. ज्यावेळेस या कबरी तोडल्या आम्हाला लक्षात आलं तर आम्ही पूर्ण डॉक्युमेंट काढले आणि कोर्टात दावा दिला आणि कोर्टाने आम्हाला ह्याच्यामध्ये मनाई हुकूम दिला की का की हे सगळे कबरी पाहिल्या कोर्टाने आणि त्यांच्याकडे कोणत्याही मालकीचं डॉक्युमेंट नव्हतं. नंतर हा प्रकरण हायकोर्टात गेलं. हायकोर्टाने ते सगळे डॉक्युमेंट पाहिले आणि दोन्ही पार्टीला हाय तशी परिस्थिती ठेवा म्हणून सांगितलं. हा हे प्रकरण दोन हजार पंधरापासून कोर्टामध्ये आहे आणि आजपर्यंत स्टे कायम आहे. त्याच्यामध्ये वादी आणि प्रतिवादी दोन्हीने या सर्व नंबरमध्ये सहाशे बावीस, सहाशे तेवीस अ मध्ये काही करू नये असा मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी स्टेटस आदेश दिलेला आहे. असाशी असताना इथलं माजी नगरसेवक कोमटवार आहे, त्यांनी प्रशासनाची दिशाभूल केली आणि हे कबरी आमच्या सगळ्या जे आज आहेत जुन्या त्या तोडल्या, आमच्या मुस्लिम समाजाच्या भावना दुखविल्या आणि आमच्या कबरीची विटंबना केली. आम्ही प्रशासनाला, पोलीस प्रशासन, एस पी साहेब पूर्ण आणि प्रशासन आम्ही निवेदन दिले आणि आजपर्यंत काही कारवाई झाली नाही. प्रशासन जे इथले पोलीस लोक आहेत त्यांना इथले राजनैतिक लोकांनी दबाव टाकून हे प्रकरण थंड केलं एकदम. तरी आम्ही हे प्रकरण माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे नेणार आहोत, उपोषणाला आम्ही बसणार आहोत. जर तिथून पुढे जर त्यांनी गुन्हे दाखल नाही केलेत आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयाकडे जाऊन आमरण उपोषण करणार आहोत. आमची विनंती आहे किंवा इथले पोलीस प्रशासनाने या सर्व लोकांवर जे आम्ही नाव दिले निवेदनामध्ये त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि ह्यांना अटक करावी.
नाव सांगा.
हे जे ह्याच्यामध्ये जे मेन आहे ते नगरसेवक म्हणजे माजी नगरसेवक संजीव जगन्नाथ कोमटवार व त्याचा मुलगा साईनाथ नगर कोमटवार आणि दिलीप हरिनाथ कोमटवार आणि त्याचे तीन मुलं आहेत जे अमित, अमर, ते तीन मुलं आहेत, त्यांच्या विरोधात बी दिंदूर पोलीस स्टेशनला चार गुन्हे दाखल आहेत. ते क्रिमिनल लोक माइंडचे लोक आहेत. या सगळ्यांनी मिळून आमच्या कब्रस्तानची तोडफोड केली, विटंबना केली. आमचं म्हणणं आहे की प्रशासनाला यांच्या विरोधात गुन्हे तात्काळ दाखल करावे.
तुमचं नाव सांगा.
असं जिलानी कुरेशी,
राहणार?
राहणार धारूर.
काय सांगाल, आज आपण इथं जमलेला आहात आणि इथं नगर परिषदेने रातोरात बांधकाम चालू केलं.
ये देखो सर, यहाँ पे ये छह सौ बाईस छह सौ तेईस सर्वे नंबर, ये पूरा बाईस एकड़ का सर्वे नंबर है और ये खबरस्तान है. ये पुराना खबरस्तान रहने की वजह से इसका नाम नूरबाग है और यहाँ पे बड़े बड़े जो है खबर है. और इनके पास जब हमने कोर्ट में दावा दाखिल करे, दावा दाखिल करने के पास इनके पास खरीदी खत जो रहता मालकी का डॉक्यूमेंट, वो सिर्फ पाँच एकड़ का डॉक्यूमेंट है, जो कि जो वो नवाब था उन्होंने पाँच एकड़ का डॉक्यूमेंट उनको दिया वाला है. और ये बाईस एकड़ रहने की वजह से बाकी का जो है उन्होंने खबरस्तान के वास्ते रखे वाला था. ये पुराना खबरस्तान है, ये किले के ज़माने से चार सौ पाँच सौ साल पुराना है और पुराना रहने की वजह से यहाँ पे एक बहुत ही अच्छा बड़े बड़े खबर है, पुराने खबर है और ये आप गुमट है जो कि आप ये पुरातन वस्तु है, ये नहीं बन सकते. और ये जो हमारे विरोधी है तो ये क्या कर रहे हैं, इसको तोड़कर इसको तोड़कर जो है तो साफ करने की कोशिश कर रहे हैं और प्लॉटिंग करके ये प्लॉटिंग करके बेचने की भी कोशिश कर रहे हैं. इसलिए हम प्रशासन को वारंवार मांगनी करते हैं कि यहाँ पे जो कोई भी इसको तोड़ने की कोशिश करेगा, जो कोई भी इसको साफ करेगा तो वो उस पर गुना दाखिल होना. और इसको माननीय हाईकोर्ट हाईकोर्ट में भी इस पर स्टे है और हाईकोर्ट पे स्टे रहने के बावजूद भी कोर्ट का भी अपमान इन्होंने किया है, तो प्रशासन ने इस पे ध्यान देने की ज़रूरत है. और यहाँ नमाज गाह है जो कि यहाँ मुस्लिम समाज के जो खबर पहले जो किले के ज़माने में जो मौत होती थी उसके वास्ते भी यहाँ एक नमाज गाह बोल के है, जो कि मरने के बाद जो नमाज होती है उसके वास्ते भी यहाँ नमाज गाह है. वही तोड़ने की वही भी तोड़ेंगे. इसलिए हमको बार बार हम प्रशासन को विनती करते हैं कि जो कोई भी तोड़ता है उस पर कार्रवाई की जाए.
नाम बोलूया.
फिरोज कासम सैयद.
काय सांगाल, आज आपण इथं सर्वे नंबर सहाशे बावीस तेवीस तेवीस अ मध्ये आहोत सर?
हे तर काय आहे, पंधरा दिवसापासून पोलीस प्रशासनाने काही कार्य ही दखल घेतली नाही आणि आम्ही नग इथं जिल्हाधिकारी साहेबापाशी आता बसणार आहोत. तात्काळ लक्ष द्यावेत ही आमची विनंती आहे. नाहीतर आम्ही लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी साहेबापाशी इथं बसणार आहोत. जोपर्यंत ही ह्याच्यावर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाहीत. ह्याची पोलीस प्रशासनाने व जिल्हाधिकारी दखल घ्यावीत ही विनंती.
नाव सांगा.
मुबीन मुबीन मुंशी शेख.